नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Tanvi किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे न किसायची खटपट, ना वेळेची बचत, न किसता झटपट असा गाजरचा हलवा येथे आज आपण पाहणार आहोत. गाजरचा हलवा म्हटल्यावरती आपल्याला किसायला 1 ते 2 तास एवढा वेळ लागतोच, त्यामुळे तुम्ही न किसता झटपट असा गाजरचा हलवा कसा करायचा तो आपण येथे आज पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी येथे 1 किलो एवढे गाजर आणलेले आहेत. हे गाजर मी सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. सर्व गाजरचे सालं तुम्हाला वरून काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्व गाजरचे तुकडे अशाच पद्धतीने तुम्हाला बारीक बारीक असे करून घ्यायचे आहेत. गाजर म्हटल्यावर आपल्याला 1 ते 1.5 तास किसायलाच जातो, त्यामुळे तुम्ही झटपट असा न किसता गाजरचा हलवा नक्की करून पहा. तुम्ही बघू शकता मी सर्व गाजरचे तुकडे असे बारीक बारीक करून घेत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला गाजर सर्व बारीक बारीक असे करून घ्यायचे आहेत. सर्व गाजरचे तुकडे माझे येथे कट करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे गाजरचे तुकडे चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजेच सर्वप्रथम आपल्याला एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे एवढं तूप घ्यायचं आहे व तुपामध्ये हे सर्व गाजरचे तुकडे चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. चारी बाजूने तुम्हाला हे तुपामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ग्लास किंवा 1.5 ग्लास एवढं दूध घालून हे 20 मिनिटं आपल्याला चांगले मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. त्यावरती झाकण ठेवून तुम्हाला 1 ते 1.5 ग्लास एवढं दूध घालून तुम्हाला मऊसूद होईपर्यंत सर्व गाजरचे तुकडे तुम्हाला 20 मिनिटं तरी शिजवून घ्यायचे आहेत. प्रमाण कमी जास्त वेळेचं लागू शकतं, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार शिजवून घ्यायचे आहे.
बघू शकता तुम्ही माझे गाजर आपले चांगल्या प्रकारे शिजवून झालेले आहेत. तुम्ही एकदा अलटून पलटून असे वरखाली करून घ्यायचे आहेत, जेणेकरून गाजर हे सर्व बाजूने चांगल्या पद्धतीने शिजले जातील. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझी व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मोटिवेट करा व आपल्या नवीन चॅनलला नक्की सपोर्ट करा. सर्व गाजरचे तुकडे आपल्याला खालून वरून चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून गाजर हा सगळ्या बाजूने शिजला जाईल. आपल्या बऱ्यापैकी गाजरचे तुकडे हे शिजलेले आहेत. त्यानंतर एखाद्या पावभाजीच्या स्मॅशरने तुम्हाला अशाच पद्धतीने सर्व स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजेच तुम्हाला बारीक बारीक असं करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता. सर्व गाजरचे तुकडे आपले बऱ्यापैकी बारीक असे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. स्मॅशरच्या साहाय्याने तुम्हाला अशाच पद्धतीने बारीक बारीक असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर तो गाजरचा हलवा आपल्याला पूर्ण मिळून येण्यासाठी थोडा वेळ आपण परत त्यावरती झाकण ठेवून थोडा वेळ आपण परत शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण येथे पातेल्यामध्ये थोडंसं तूप घेऊन जे आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत ते आपण या तुपामध्ये 2 ते 4 मिनटं चांगल्या पद्धतीने परतून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरले तरी चालेल. मी येथे काजू, बदाम आणि किशमिश वापरलेले आहेत. हे ड्रायफ्रूट्स तुम्हाला तुपामध्ये 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. छान असे आपले ड्रायफ्रूट्स येथे परतून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. नंतर हे ड्रायफ्रूट्स आपण एका ताटामध्ये काढून घेऊन त्याच पातेल्यामध्ये आपण थोडंसं दूध घालून आपण येथे या गाजरच्या हलव्यामध्ये आपण पाव किलो एवढा मावा वापरणार आहोत, म्हणजेच खवा वापरणार आहोत. पाव किलो एवढा खवा हा दुधामध्ये थोडासा घालून आपण हे मिश्रण एकजीव असं करून घ्यायचं आहे.
सर्व खवा हा दुधामध्ये चांगला एकजीव असा आपल्याला येथे करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला गाजरचा हलवा बऱ्यापैकी शिजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असा परत आपण एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला यामधलं दूध सर्व आटून घ्यायचं आहे. जे आपण आता दूध घातलेलं आहे तेच आपल्याला सर्व दूध आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 कप एवढी साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. मी येथे 1 कप एवढी साखर घातलेली आहे. त्यानंतर जे आपण मिश्रण एकजीव असं केलेलं होतं खवा आणि दुधाचं, ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. व सर्व जिन्नस आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, जेणेकरून जो खवा आपण घातलेला आहे तो सर्व हलव्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स केला जाईल. मस्त आपला गाजरचा हलवा इथे रेडी होत आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा एकदा आपल्याला त्यावरती झाकण ठेवून पुन्हा एकदा आपल्याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी आपला हलवा हा शिजलेला आहे. त्यानंतर तुम्हाला न झाकण ठेवता फक्त दूध आटवेपर्यंत तुम्हाला हा गाजरचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व मिश्रण एकजीव असं आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकता आपला गाजरचा हलवा न किसता आणि वेळेची देखील बचत होते, झटपट असा आपला रेडी होत आहे. तर तुम्ही देखील नक्की अशाच पद्धतीने एकदा गाजरचा हलवा घरी करून पहा. झटपट असा आणि चविष्ट असा होतो. नक्की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा.
बऱ्यापैकी आपला गाजरचा हलवा हा सुकलेला आहे, म्हणजेच त्यामधलं दूध सगळं आटून घेतलेलं आहे. तर आपला गाजरचा हलवा येथे छान असा रेडी झालेला आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने एकदा न किसता गाजरचा हलवा करून पहा, खूप छान होतो. छान असा आपला गाजरचा हलवा येथे रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्त रहा, मस्त रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.